बारामतीमध्ये भाजपचं चांगलं काम, त्यामुळेच ajitpawar इकडे आले - गोपीचंद पडळकर. बारामतीमध्ये भाजप चांगलं काम करत होतं, त्यामुळेच अजित पवारांना इकडे यावं लागलं, असं वक्तव्य भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. तसेच बारामतीमध्ये आमच्या विचारांचा खासदार होणार हे 1,00,000% खरं आहे, तो भाग्यवान कोण असेल हे मला माहीत नाही, असंही पडळकर म्हणाले. ते बारामतीमध्ये बोलत होते. भाजप आमदार गोपीचंद पडळकर आज बारामती दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. त्याशिवाय बारामतीमध्ये भाजप चांगलं काम करत होते म्हणून ajitpawar इकडे आले असंही वक्तव्य केलं. पडळकर म्हणाले, ajitpawar सत्तेत आल्यापासून मी बारामतीला आलो नव्हतो, पण अजून लोकांच्या संपर्कात आहे. बारामतीत दुष्काळ आहे, सरकारने यात लक्ष घातलं पाहिजे. मराठवाड्याला पाणी देण्याची कल्पना आली. बारामतीच्या पाण्याच्या संदर्भात devendrafadnavis यांना पत्र देणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री प्रकल्प आणण्यासाठी परदेशात गेलेले आहेत. उपमुख्यमंत्री devendrafadnavis इथं राज्यकारभार सांभाळायला सक्षम आहेत. विरोधकांचा जनधर संपलेला आहे, त्याच्यामुळे विरोधक असं टीका करतात. विधानसभावर जाणे प्रत्येकाचं स्वप्न असते. पक्ष माझा विचार करेल. बारामतीत भाजप चांगलं काम करीत होते, त्यामुळे अजित पवारांना इकडे यावं लागलं. भाजपचे खासदार दिल्लीत पाठवायची जबाबदारी आमची आहे. इथे आमच्या विचारांचा खासदार होणार हे 1,00,000% खरं आहे,
नाही, आम्ही इतकी तयारी केल्यामुळे इकडंच यावं लागलं ना. बरोबर. भारतीय जनता पार्टी बारामती तालुक्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करत होते आणि त्यामुळं आता निर्णय वेगवेगळे झाले. तर विधानसभा अजून खूप लांब आहे. आता लोकसभेचा विषय खूप महत्त्वाचा आहे. मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं आणि 400च्या वर जागा निवडून आणणं, महाराष्ट्रामध्ये 45+ जागा निवडून आणणं हे आता भारतीय जनता पार्टीच्या पुढं टार्गेट आहे. त्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काय मिळतंय नाही मिळतंय हा फार महत्त्वाचा विषय नाही. आता आमची भूमिका ही आहे की लोकसभेला कसल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त महाराष्ट्रातून सीटं निवडून येणं आणि माननीय मोदी साहेब तिसऱ्यांदा शपथविधी घेताना महाराष्ट्रातले खासदार आमच्या वरिष्ठांना जे अपेक्षित आहेत ते पाठवणं ही आता आमची जबाबदारी आहे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची. त्यामुळं आम्ही लोकसभेच्या हिशोबानं खूप तयारीला लागलो. तर माननीय devendrafadnavis साहेब आणि माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे अधिकारवाणीनं सांगू शकतात, परंतु आता इथं आमच्या विचाराचा खासदार होणार हे आता 1,00,000% निश्चित आहे. त्यामुळं कोण होणार, कुणाला उमेदवारी मिळणार, आता तो भाग्यवान असेल कोण ज्याला उमेदवारी मिळेल ते, कारण मोदी साहेबांच्या सोबत काम करायची संधी आणि ती पण बारामतीतून मिळणं हे एक भाग्याचं लक्षण आहे. तर निश्चितपणे असा कोण भाग्यवान कार्यकर्ता असेल त्याच्या प्रचारासाठी आम्ही सगळेजण झोकून देऊन काम करू.
असंही गोपीचंद पडळकर म्हणाले. Bureau report, SBN Marathi, Pune.